गोरक्ष जालिंदर चरपटाश्च अडभंगकानेफ मच्छिंद्रद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञा भ्यूमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय सत्ताविसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगद्दुद्वारा विश्वव्यापका विश्वंभरा जगत्सृजित्या करुणाकरा दिगंबरा आदि पुरुषा पूर्ण ब्रह्म सनातना पंढरी अदिशा रुक्मिणी रमणा पुढे ग्रंथरचना महिना माना बोलवी का महाराजा. मागील अध्यायी निरूपण भर्तरी आणि दुजा विक्रम प्रेमसागरी भक्ती प्रेम उभयसरिता लोटल्या. मग ते उभयंता एक द्रुमी ग्रामरक्षिती एक प्रसंगी तो एके दिवशी शुभमार्गी दैव उदया पातले. मोक्षपुरत्या असती सप्तम तयातील ते अवंतिका ग्राम तेथील नृपती नरेंद्रोत्तम विक्र शुभ विक्रम विराजे. तया जठरीती सूक्ष्म बेली सकळ देही संचार पावली पावली परिभवे परतली संभवे तो नये सांगावया. ऐसी कन्या असे उदरीती ही दाकुटी बरवंटावरी की लवणाब्धीची लहरी मदनबाळी शोभदसे. नामजियेचे सुमेधावती तीक्ष्ण बुद्धी असे युवती परिचंद्रकला नक्षत्र ज्योती सांग स्वरूपी मिरवतसे. तव कोणे एके दिवशी बैसली होती रायापाशी राये परमलालनेसी अंकावरी घेतलीसी. परमसौंदर्य मुखमंडन राये कवळून घेतले चुंबन उपरिकल्पने वेदले मन वराविषयी रायाचे. मग सुमती मंत्री पाचारून बोलता झाला शुभ विक्रमवाणी म्हणे सुमावती मम नंदिनी उपर उपवरती दिसतसे. तरी तके स्वामित्वपन पुरुष योजावा दिव्यरत्न यावरी बोले यावरी मंत्री बोले वचन राजे उक्ती ऐकून या म्हणे महाराजा सुरत योग जरा व्यापक सर्वांग ऐस्या काळे विषय रंग सरसावला तुम्हा ते. उदरी नाही वंश संतती जरा व्यापिली शरीराप्रती तरी कामना एक वेधली चित्ती सुमेधा वती कडून या. तरी स्वमात्मजा लावण्य राशी दावितो पाहया जयावरासी त्या ते स्थापने राज्यासनासी करावे सुरत वैभवतात वैभवाते. मग तो वर जाम जामात सूत उभयपणे या जगात मिरवूनी जर ते सकळ हित संगोपिल तुम्हासी. तरी ऐसे मम वचन सिद्धार्थ करा आपुले मन तरी सुत घ्यावा कन्या देऊन पुढील या सुखाते. ऐसे मंत्री बोलता वचन मान तुकावी शुभ विक्रम म्हणे अवश्य ऐसेची करणे योजिले अर्थाते. तरी पादनिक एक यात गोष्ट सुचली आहे माते आधी योजने अधिकाराते वरी जामात मानवावा. तरी प्राज्ञिक करावे ऐसे समारंगी गजशुंडेस माळोपोनी राज्यासनास स्वामी तुपनी मिरवावे. मग तो सहज ईश्वरी सत्य लोकात मिरवेल महिपती कन्या पूर्व उपरांती सर्व सुखा उपावे. ऐसे बोलता शुभ विक्रम नृपती तोची मानिले मंत्रिका प्रती. मग शुभामळा शुभमाळा मंडपक्षिती महोत्सव मांडविला. पाहुनी दिन सुदिन मास उभारिले मंडपास गुड्या तोरणे पातकास राजसदन शोभले. वस्त्राभरणी कनक कोंदणी भूमी मिरवला कुंजर रत्नी दिव्यमाळा शुंडी ओपुनी नगरा माझी संचरला. मागे मंत्री मानव विप्रांसहित चक्षु दीक्षा करी नृपनाथ तो दिव्य कुंजर घेऊन माळे ते नगरा माझी संचरला. आधी सभा मंडपीचे जन दिग्गजे सर्व विलोकून उपरी नगरा माझी गमन करता झाले कुंजर तो.
मग सकळ ग्रामींचे ग्रामजन पाहता ठाई ठाई उभे राहून तो ग्राम शोधित दुर्गी येऊन विक्रमा ते विलोकी. गजे येऊनी दुर्गा निकट उभा राहीन चाले वाट तो दुर्गी विक्रमासह अष्ट सेवाधारी असती की. गज खुंटता पाहे नृपती खाली पाचारा अष्टांप्रती एका मागे एक उतरती दुर्ग पायऱ्या विशाळ. तो सर्वांमागुनी उतरता विक्रम गज आनंदोनी धाव सप्रेम कुसुम माळा ग्रीवे लागून शुंडा दंडे ओपिली. माळा ग्रीवे ओपिता गज वाद्य वाजती चालले चोज गजस्कंदी वाहुनी राज शृंगार मंडपी आणिला. मग ओपोनी या कनकासन निकट राये मंत्री वैसवून परिसहज चर्चा जाती लागून कुल्लाळ शब्द निघाला. तेने करून रावचित्ती काहीसा झाला साशंकित. मग मंत्रिकाने येऊन एकांती कुल्लाळ शब्द दर्शवी म्हणे योजिल्या अर्थाप्रती भिन्न अर्पाया सुमेधावती आम्हा क्षत्रिया कुल्लाळ जाती वर्ण भिन्न दिसतो हा. ऐसे बोलता शुभ विक्रमराव मंत्रीही व्यापिला संशय भावे परी तो सर्वज्ञ शोधार्णव राव घेऊनी वहिवटला. सवे येऊनी मंडपा बाहेर त्या अष्टसोबत्या बोलावून बाहेर निकट बैसवनी जाती विचार पुसता झाला तयासी. ते म्हणती नेनो कोण जाती कुल्लाळ म्हणत म्हणती विक्रमाप्रती परी याचा शोध कुल्लाळा कुल्लाळ जाती कवना लागी पुसावा. मग तो मंत्री परस्पर एक मठा पाचारुनी वागुत्तरे एकांती नेऊनी परमादरे जाती वृत्तांत पुसतसे. मग तो कमठ मुळापासून सांगता झाला विक्रमकथन माता क्षत्रिय कुळी सत्यवर्म मेळापतीची दर्शवी. या उपरी पिता सुरोचन दर्शवी स्वर्गी स्वर्गीचे गंधर्वरत्न ऐसा ऐकता वर्तमान मंत्री तोषमान होत असे. मग कमटासी नेऊनी रायासमोर तेथेही उदविले वागुत्तर रावही तेथून ते उत्तर. परमचित्ती तोषला तोषुनी मंत्रिका पुन्हा बोलत मंत्री म्हणे कमट घेऊन आत मीच जातो महाराज्यात तरी पाचारण पाठवा सत्यवर्म्या ते अवश्य म्हणे विक्र शुभ विक्रम नृपती बोळविता झाला मंत्रिका प्रती. मग कमट आणि मंत्र सुमती मिथुळा लागी पातले. राये सत्यवर्मे ऐकून सदनी गेले गौरवून. मग कमट मंत्री सत्यवर्म एकांतासी बैसले. ते एकांती कमट विचार सांगता झाला सविस्तर की सत्यवतीचे उदे ले जठर विक्रम फळे मिरविले. तरी आता दैवे करून पौत्रा लाभले राजचिन्ह तरी संशय द्रुम आपण चालून मुळापासून खुडावा. ऐसी सांगून सकळ कथा योगक्षेमाची सांगितली वार्ता स्वर्ग वास गंधर्व माता झाल्यासह कथिले. राये ऐकून सकळ विस्तार चित्त सरते आनंदपुर दाटोनी पृतनेसह संभार शुभ विक्रम संगमी मिळाला. भेटूनी सत्यवती ते सगळं पुसोनी वृत्तांता ते मग शुक शुभ विक्रम रायाचे चित्ती अंती पांग फिटला. या उपरी शु घोषमेळी विक्रम अभिषेकीला राजा नवाळी मग राज्यपदी तये काळी बैसविला महाराजा. छत्र सामरे माथा मिरविती ते राज्यासनी विक्रम नृपती गही वरुणी तोषविला प्रजापती याचका धन वाटिले. ऐसा समारंभ झाली या पाठी मग सुमेधा अर्पिली गोरटी तोही आनंद महिमा आटी मंगलाच मिरवला. या परी सत्यवर्म परमसंस्काराचा आनंद घेऊन आपुले राज्य विक्रमा देऊन उचित आनंद संपादित सत्यवती उदरीने रत्न राज्य ओपिले तया आंदन राज उभय राज्यी सार्वभौम विक्रम नृपती मिरवला. असो ऐसी वहिवाट करीत निगता झाला सत्यवर्म एरीकडे राव विक्रम भरतरी ते ओपी युवराजा. मग उभय बंधू समाधानी राज्यकर्ती अवंतिका स्थानी तो सुमंत मंत्रिका एके दिनी अर्थ एक सुचला की आपुल्या.
आपली कन्या पिंगला देऊ राया भर्तरीला. मंग विक्रमापासून सोहळा शुद्ध तिथी लग्नाची. परी तेथे विक्षेपाला अवचिता कुटाळ मिळाला रजक तत्वता. मंत्रिका राटुनी सांगे वार्ता शोध करा जातीचा. ऐसा बोलता रजक त्याते पुन्हा बोलविले कमठ कुल्लाळा ते त्याते पुसता सविस्तर ते कुल्लाळ म्हणे श्रुत नाही. मग सत्यवती ते विचारित भर्तरी तुमचा कैसा सूत तीही म्हणे उदर व्यक्त भर्तरी नव्हे माझा की. ऐसी ऐकून तयाची उक्ती विक्रमा विचारी मंत्री सुमती तोही म्हणे नेनो जाती बंधू मानिला भावार्थे. ऐसे बोलता राव विक्रम संशयी पडला मंत्री सुगम. मग भर्तरी पुसता झाला वर्म प्रांजळ सांगे भर्तरी. मित्रावरून रेतापासून वनांतरी वाढलो हरिणी पासून भाट संगती व्यवसाय आदी करून सकळ कथन निरूपले. परिमंत्रिका न पडे विश्वास चित्त म्हणे स्वकार्यास ऐसे भाषण करतेसे विशेष सत्य केवी मानावे. तरी आता असो कैसे हा म्हणवितो मी मित्र पिता आम्हास तरी याचे हस्ते मित्रावरून सहकार्या लागी पाचारावे. ऐसे मंत्री चित्ती योजनी म्हणे तुमचा पिता मित्रावरुणी तरी स्वमंगला ते बोलावणी आम्हा दृष्टी दाखवा. भर्तरी असे तुमची माता तरी ती झाली विगलिता परी लग्न विधी ते आपुला पिता सोहळा घेऊन पाचारा. ऐसे बोलता मी मंत्री त्याते म्हणे अघटित काय याते मग उभा राहून अंगणाते ऊर्ध्वदृष्टी करीत असे. म्हणे मित्रा मित्रावरुणी मम ताता हा देह असेल रव तवरेता तरी मज बाळाची धरुणी असता मंगलासी येई का. ऐसे बोलून दीर्घवाणी ध्यान करतसे आपुले मनी हे जाणवले अंतःकरणी मित्रावरुणीच्या ते दवा. मग वातचक्री आगमन अवंती नगरी स्वतः येऊन बोलता झाला मंत्री का लागून शुभ विक्रम रायाच्या. म्हणे मंत्रिका सर्व सुमूर्ती सकळ संशयाची सांडी भ्रांती. मग सुता विवाहा प्रती कन्यादान ओपिका. मनसील जरी मंगळ अनेक वराचा सिद्ध असावा जनक तरी पुष्पवृष्टी मंगळ घोष सुरवरा हाती करवीन. या उपरी राया विक्रमाचे ताताने सुरोचन गंधर्वा पाठविन तेथे सकळ संशय सांडून त्वरिते सुखे द्यावी पिंगला. म्या जरी यावे मृत्यूभूमी तरी दाहतील बहुत प्राणी तस्मात सकळ संशय सोडून पिंगला अर्पी मम सूता. ऐसे तन्मुखीचे ऐकून वचन परितोषिले मंत्रिकाचे मन सकळ संशया ते सांडून लग्न सोहळा मांडिला. मग नेमिल्या तिथी सीमांत पूजन ते संधित उतरला गंधर्व सुरोचन स्वकांता सत्यवतीसी भेटून विक्रमाते पाचारी. विक्रम येऊनी त्वरिता त्वरित तात चरणी माता ठेवीत मग बोलावनी सुमंत्रिका ते सुरोचना ते भेटवी. असो सुरोचन गंधर्वपती दिव्य तेजे पाहुनी क्षिती अतिनम्र होऊनी चित्ती निकट वै वैसे गंधर्वी. निकट वैसता सुरोचन म्हणे सुमती तू दैववान प्रत्यक्ष ध्रुमी नारायण सोयरा केला जामात. अरे भर्तरी पुत्र अवतार दक्ष मित्रावरुणीचा अवतार प्रत्यक्ष तुवा जामात केला प्रत्यक्ष सकळ दैवा मिरविला. असो ऐसे बोलता सुरोचन पुन्हा वंदिता झाला चरण मग मम भाग्य खरे उत्तम सोयरे झाले देवकी. तरी मी अर्थी एक अर्थार्थी दैववान असे त्रिजगती तरी चालावे मंडपाप्रती करू सीमांत पूजना. अवश्य म्हणून सुरोचन मानववेशी मंडपी येऊन समारंभे करती सीमांत पूजन करुणी विधी उरकिला. वधूवरा ते आशीर्वाद देता कुसुमे वर्षती स्वर्गदेवता अष्टके झाली या करल करतल हस्ता टाळी पेटी आनंदे. मग नाना वाद्यांचा गजर तेने गोंदले सकळ अंबर स्वर्गीय गर्जती जय जयकार सुरवर विमानी बैसुनिया. असो पाच दिवस उत्तम सोहळा नाना रत्नरंग माळा सकळ तोषुनी वराड बाळा बोळविले सुमतीने. याचकासी अपार धन राये बोलाविले देऊन एक मास गंधर्व सुरोचन तया ठाई राहिला. वरपिता मिरवला सुरोचन वरमाय सत्यवती रत्न असो सकळा पुत्र सोहळा मान सुमतीने ओपिला. यापरी एक मासाची अरुती सुरोचन तोषविला सह सत्यवती. मग विचारुनी शुभ विक्रमाराया प्रती स्वस्थानासी पै गेला. एरीकडे अवंतिकेत दिवसेंदिवस लोटले बहुत पिंगला नामे स्वरूपवंत ऋतुकाळ पावली. मग उभयंता एकपणे सदा विचारती संतोष मने या उपरे भर्तरीने लग्न केले अमुप. द्वादश शत कामित कामिनी करुणी सदा विचारे भोगासिनी परी मुख्यधारा पिंगला नामी पट्टराणी मिरवित. जैसा नवलक्ष नक्षत्रात तेजे मिरवे नक्षत्रनाथ तेवी द्वादश शतात पिंगला नामे मिरवतसे. असो युवराज्याच्या मंडणी भर्तरी नाना मिरवे भूषणी परी तया समीप हिरकणी मंगला पिंगला मिरवे वैडुर्या की अर्का शोभवी रश्मी किरण की घृती शर्करा दावी गोडपण तेवी भर्तरी पिंगला रत्न स्वस्वरूपी मिरवतसे. ऐसे उभयंताचे एक चित्त की लोह मिळाले चुंबकात की कर्दम उदकात एकदा काळी सांडिना. सभा मंडपी राया सदा परी पिंगले सबदे सदा चित्ता राया सहीन गमेती त्या पाहता घडोघडी पाहतसे. पाहुण्या पिंगलेचे वदन मंग राया सूचे कारभार पूर्ण जैसे अमलिया पूर्ण अमल सर्वदा पाहिजे. तन्याय उभयंताशी ऐक्यप्रीती वर्ते प्रपंचासी ऐसे लोटता बहुत दिवसी वय अर्धे पातले. तो एके दिवशी पारिधी लागुनी राव जातसे घोर विपिनी तो वरुणी पाये मित्रा वरुणी पुत्रचंद्र दृष्टीने पाहता विचारी मनात की मम की मम वीर्याचे उदेल सूत एक अगस्ती दुसरा भर्तरीनाथ मृत्यूभूमी कारणे. परी त्यात अगस्तीने हित केले चपळपणाने स्वयंबे वरिले परी भर्तरीचे मन गुंतले राज्यवैभवा कारणे. तरी हिताचा विषय प्याला राया भर्तरीस गोड वाटला हिता लागी सर्वस्वी चुकला अचलपद तोची राया. तरी हा विषय पदापासून कैसा सुटेल स्वबुद्धीने याचे हित याच कारणे प्राप्त कैसे होईल की. नवनाथातील अवतार घृमी नारायण महाथोर परिवेष्टीला विषय तीरमीर सुटेल कैसा कळेना. ऐसा मोह उपजोनी पोटी उतरता झाला मही तळवटी अनुसुयात्माजाची घेऊन भेटी वर्तमान निवेदिले. म्हणे महाराजा युगद्रुमा कामवेदला आहे आम्हा तरी त्या कामाची सत्य भावना ऐकून घेई महाराजा. तुम्ही विजय प्रताप ध्वज मिरविला मही तेजपुंज तरी मिरविला मम आत्मज मच्छिंद्रासम भर्तरी. तू रायपंत मिरवून सशिष्य मिरवेले जगात रत्न ते चित्ती मम नंदन प्रविष्ट करी राया जगी. यावरी बोले अनुसया सूत चिंता करी न करी भर्तरीनाथ माझे प्रसादे जाण सत्य जगा माझी मिरवेल मिरवेल परी कैसी रीती चिरंजीव शोभे महीवरती या वत मही तावत जती भर्तरीनाथ मिरवेल. हे पूर्वीच भविष्योत्तर आहे समर्था मग गोचर दिदले उत्तर केले वागुत्तर मग वचनी सर्वथा अति आता संशयासी न राहावे आता स्वस्थ चित्त असावे मी यत्न करून भर्तरी राव नाथपंथी मिरवीन. ऐसे बोलून अग्निनंदन बोळविला मित्रावरून आपण तेची घडी कृपा करून भर्तर्यावासी जात असे.
तो एरीकडे भरतरी नृपती पारधीस्तव कानना प्रती मृगये करता हिंडे निगुती नानावदे उपवनादी. सवे सेना अपरिमित विपिनी विस्तारली कृतांतवंत चौदा लक्ष वाताकृत वाजी फिरती विपिन ते. हेमंतगटी शृंगारासहित पाखरा झालती शोभती मुक्त अलंकारे कुंदनयुक्त रत्ने मिरविन विविध. तव ते शृंगार महानावाचे की मोहर उजाळे नक्षत्रांचे तेवी रत्न चमकपणाचे भाव दाखविती नक्षत्रांचे पै. अहो ते हय न म्हणू वाचे रत्न उदेले उदिदी उदधी दर उदराचे तेने इंदिरा हर्षोनी नाचे बंधू म्हणून शृंगारी. त्यांची नीती एक लक्ष दीन समान गज प्रत्यक्ष विशाळ शुंडा दंड प्रसुलक्ष चंद्रतेज मिरवते. मिरवले परी कैसे भाव इंदू समानले बंधू भाव म्हणून सर्व पुण्य स्वभावे चमत्कार दावितसे. त्याही दंती शुद्ध कोंडणी चुडे मिरविती हाटक खाणी त्यात हिरे नक्षत्र आणोनी इंदुराज मिरवतसे. आणि स्वतः तोची मुक्ता संपत्ती वरदबाळ उपिल्या प्रती झालरी अग्रगण्य निगुती एकसारा अर्चेल्या. चांदवे अंबारी कुंदनयुक्त नवरत्नादी गुणमुक्त सकळ सते सकळ सतेजी लावणी आदित्य म्हणती विसावा घेई का. आणि राया समान पंचशत राजविनविनी प्रज्ञावंत सरदार नामे भूषण भरित मूर्ती जेवी गबस्तीच्या. तया माता कनकचीर सहज तेज छत्र चंद्राकार दयांच्या कळस सदीप्तीवर भानुतेज लादतसे. रामा राया माथी अर्धशत कनक अंबरी हाटक व्यक्त पाच मानिनी मानिकी मनुयुक्त हेमे गुंफिल्या झालरी. ऐस्या छत्रकळ सउद्देशी वैडूर्य रत्ने झाडिल्या राशी पद्मरागे आदित्य मानसी विरह करू म्हणतसे. विरह तरी केवता तरणी व्यर्थ फिरतसे अंबर भ्रमई तरी वैडूर्य रत्नांच्या पंक्ती लागुनी येऊनी सुखभोगी का. वने विरह उदास व्यक्ती अस्ताचळी जाता गबस्ती चतुर्थ प्रहरी शिनली वृत्ती रक्तपळी रक्तपंक्ती इच्छितसे. असो आहा विरह अर्क म्हणे संपत्ती मिरविला मम बाळक तेने हो अर्क पावनी सुख अस्ताचळा मावळतसे. असो ऐशा भाषण स्थिती अचाट विविनी भर्तरी नृपती मृगया करता वाता कृती काननात इंडुनिया. परिसमयासा आला मास चैत्र पुत्र चंद्रा पाहावाया मित्र स्थिरावे देणे रश्मी उलट यंत्र काननात लखलखी. ते रश्मीचे तीव्रपण चमू हळहळी तृषे करून मंगराव भरतरी मृगया सांडून उदक शोधू धावतसे. परिपंचत्रय चतुर्थीत कानन विरहित योजन शत उदक न दिसे ऐसे भावित कानन वृक्ष मिरवतसे. फार व्यापिले दृश्य करुणी कोण सोडू पाहती प्राण कोणी हिंडवणी रानो रान लवण लवण जीवन पाहती कोणी त्रासुनी पाला भक्षिती कोणी लघुशंका सेविती कोणी तरुच्या लावलीक्षिती धरुनिया पडियले. ऐसी पृतना हाळपणी व्यापिली आहे तृषे करुणी रावही तैसाच क्लेशे काननी पाणी पाणी म्हणत असे. प्राण झाला कासावीस हृदय न साठे श्वासोश्वास मुखी कोरड पडली विशेष जीवा लोटू लागलीसे. ऐसे क्लेशाचे प्रकरणे श्री दत्तात्रय काननी गुप्त विषय सुनी राया मागे हिंडतसे. तो विपिनी मध्ये गुंगावत काय करी अग्निसुत मायेचे सर्व रच रचुनी तेत छंदे व्यक्त दाखवी. निर्मळपणे गंगाजळ दाटुनी पात्र उचंबळे कुमुदिनी विकासित घालुनी पाळे नांदताती सभोवती. आणि तया सरसी काठी बहुफलित तरू दाटी अनेक पक्षी मरा कोटी पंक्ती सरी दाटल्या. शीतळ छाया शीतळ जीवन सरोवरे मिरवले गैवरपणे.
तये तटी पटी पर्णकोटी करून अत्री आत्मजे पदवला. तो एरीकडे नृपनाथ क्लेशे इंडिता कान्नाथ तो सर्व डाई देखून अकस्मात एकटाची पातला. परमदेखुनी गैवरे जीवन धाव घेतसे नृपची द रत्न सरसी काठी जाऊन जीवन स्पर्शू टेकला. आता स्पर्शावे ओंजळात तो तिकडून उठला अग्निसूत प्रत्योदक करे गवळून हात रायावरी धावला. अरे अरे वाची म्हणून म्हणेन स्वीकारी माझे जीवन तू कोणाचा आहेस कोणा आधी माते सांग की. एरी पाहुनी देहाते भये दाटला नृपनाथ काही न बोले क्षितित टकमका पाहतसे अवधूत म्हणतेसे का रे मौन धरुणी काही न बोलसी वचन माता पिता गुरु कोण तव देही मिरवले. माता पिता गुरु सहित सांगुनी करी उदक पानाते ना तरी सेविता पावसी मृत्यू जीवन येतेची हे राया. ऐसे कोणी भर्तरीनाथ पदावरी लोटला त्वरित नमुने जन्मकथे सहित अग्निसुता सांगितले. भर्तरी माता पाठ पात्र साठवणी पिता मिरवला मित्रावरुणी ऐसे प्रकरण दत्ता लागुनी मुळापासून सांगितले. एरी म्हणे गुरु कोण भर्तरी म्हणे नाही अजून. ऐसे ऐकून अग्निनंदन बोलता झाला तयासी. म्हणे राया व्यवस्थित मिरवलासी नाही या देहाते अद्यापि गुरु नाही तू ते भ्रष्ट बुद्धी मिरविसी. तरी तू पूर्वीचा परमपापिष्ट म्हणूनही गुरा गुरु न मिळाला वरिष्ठ तरी आता क्रिया नष्ट स्पर्श न करी जळाते. तुहा स्पर्श केले या पाणी सकळ तोय हो जाईल आटोनी निगृताचा विटाळ मानुनी तोय त्रासा पावेल. मग तोय तोय आटल्या निगुती मम कोपाची पावक शेखी आसडोनी तव देहा प्रति भस्म करी लक्षणार्धे. ऐसे बोलता अग्निनंदन भर्तरी करतसे नमन म्हणे महाराजा तृषे प्राण जात आहे माझा की तरी आता अनुग्रह देऊन आपण वाचवा माझा प्राण. दत्त म्हणे तव अनुग्रहास मम मन द्यावया योग्य दिसेना. अरे मम अनुग्रहासाठी शिववीरींची घातली मिठी तरी अनुग्रहा ते पूर्ण कोटी तुझे पदरी दिसेना. ऐसे भागले थोर नायक तरी ना तुडे अनुग्रह दोंदिक तू तेथे तू तो तेथे तू मशक अनुग्रह वाचिंसी. भरतरी म्हणे हे तो निश्चित परितृषिने होता प्राणरहित तुम्ही कृपाळू परमसंत दया क्षमा पाळिता जगाची न सायकी चकपन त्वरे हरता दैन्य कारण तरी माझा वाचवणी प्राण धर्म साधन मिरवावे. ऐसे एकता पोराशी म्हणे अनुग्रह देईन तुझशी परिपूर्ण तप द्वादश वर्षी आचरावे या स्थळा. त्या तप पुण्या शे करून हो योग्य होशील अनुग्रह कारण राव म्हणे सध्याच प्राण तृषे करून जातो की. मग द्वादश वर्षे वाचल्यावरती कैसे घडेल कृपामूर्ती. दत्तात्रय म्हणे तपापुरती संकल्पाते करावे. काया वाचा चित्त मन संकल्प झाली या पुण्यवर्धन वर्धन झाली या पाजिन जीवन सकळ वादा हो चुके. एरी म्हणे महाराजा संकल्प करीन सांगितल्या चोजा परी आता माते उदक पाजा प्राणरक्षा माझा की. नाथगुरु संकल्प करीसी की तपाचरण द्वादश वर्षी परी तैसे वैभवासी पुन्हा लिप्त न व्हावे. व मना समान पावनी सर्व विरक्तपणाची बरवी ठेव योगा माझी नित्य बैसावे आयुष्य मर्यादापर्यंत. ऐसे एकता राव कुंठित विचार दरी व्यापिले चित्त म्हणे कैसी करावी रीत प्राण कासावीस होतसे. तरी तो पूर्ण प्रज्ञावंत म्हणे महाराज हे नाथ मी प्रपंच रहनी रूप मुक्त झालो नाही अद्यापि. परी पितृश्राद्ध पितृऋण माते मातेसी केली गजावर्जन कांते पुत्र झाले आविन कांतारुण फिटेना. पुत्रविवाह नुष्णा मेळी ऋणमुक्त होय शुद्ध मोळी ऐसिया ऋणाची स्थावर काजळी फिटली नाही महाराजा. तरी द्वादश वर्षेपर्यंत प्रपंच आचरू द्यावा माते उपरी योजनी पूर्ण योगाते केली या संकल्प समान की. ऐसे बोलता तई भूपाळ अवश्य म्हणून अनुसया बाळ मग कमंडलू भरुनी जळ तयापासी पयाला. उदको पुनी कर युग्मी संकल्प करवे मनोधर्मी की द्वादश वर्षे संकल्प नामी पुण्ययोग आचरेन. यावरी तन्मन धन काया वाचा जीवित पूर्ण गुरु संकल्पेसी सोडून जीवन अनुग्रह देतसे. मौळी ठेवणी वरदहस्त करणे बीजमंत्र अर्पित आपुला करुणी शरणागत नाम आपुले सांगत असे. मने वत्सा ओळख माते मी दत्तात्रेय अग्निसूत परितव दैव भाग्यवंत मम कर मौळी विराजला. परी अनुग्रह होताची प्राप्त माईक सरोवरा सहित झाला गुप्त इतुके गेले जयार्थी व्यर्थ होऊ पाहतसे. ऐसे चिंता मानसी बहुत करता झाला भर्तरीनाथ म्हणे महाराजा गुरुनाथ प्राण जाऊ पाहे आता. ऐसे कदा भर्तरी वचन भोगावती पाचार्य त्रिनंदन तरी ती सरिता अपार जीवन घेऊन या धावली. सुरभीचे करुणी चिंतन मही दर्शविली दैदिप्यमान नेमके सहज उपजवोनी अन्न परता समान मिरविले. मग चमूसहित अनुपनाथ भोगावतीचे स्नान करता उत्तमान्न स्वीकारुनी समस्त दर्शन करुणी चालिले. पृतने सहित तुष्ट चित्ती मृगया करून येत नृपती एरीकडे भोगावती तिचे स्थाना पाठविली. कामधेनु स्वर्गस्थानी पाठवून अदृश्य झाला मुनी एरीकडे मृगया करुणी भरतरी गेला गावात. तरी आता पुढे श्रोती कथा स्वीकारावी सुधार संपत्ती. धुंडी सुतमालू वदेल उक्ती नरहरी प्रसादे करुनिया. स्वस्तिक श्री भक्ती कथा सार सम्मक्त गोरक्ष कावया किम्यागर सदा परिसुत भाविक चतुर. सप्तविशमध्याय गोडा पुंडलीक वरदेव हरिविठ्ठल. श्री श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.